भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म. लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. Page number 53. भाग तिसरा, नव्या प्रकाशाच्या शोधात. नंबर 1. भृगुऋषीच्या आश्रमात. इतर मार्गाचे अनुसरण करण्याच्या इच्छेने आलार कालाम याची भेट घेण्यासाठी गौतमाने राजगृह सोडले. मार्गात त्यांनी भृगुऋषीचा आश्रम पाहिला आणि तो पाहण्याच्या इच्छेने त्यांनी आश्रमात प्रवेश केला. सरपणासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. तपस्येत अग्रगण्य आणि बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपापल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमास पाहण्यासाठी जमा झाले. आश्रमवासियांच्या आदरसत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमाने आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले. मोक्षाची इच्छा बाळगणाऱ्या सुज्ञ सिद्धार्थाने स्वर्गप्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम पाहिल्यावर तो पलीकडे गेला. त्या सौजन्यशील सिद्धार्थाने त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालविलेल्या तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले. त्यानंतर तपश्चर्येचे तंत्र आत्मसात केलेल्या भृगुऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्याची फले समजावून सांगितली. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय. परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. काही जण पक्ष्याप्रमाणे दाणे टिपून आपली गुजराण करतात. काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, तर काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगतात, जणू काही ते मुंग्यांची वारुळच झाली आहेत. दुसरे काही जण महत्प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात, तर काही जण आपल्याच दातांनी भरडलेले धान्य खातात. इतर काही जण दुसऱ्यांच्यासाठी अन्न शिजविल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात.
दुसरे काही जण आपल्या जटांचे भारे पाण्याने सतत भिजवून स्तोत्रे गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करतात. आणखीन काही जण माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात. त्यांच्या शरीराला कासवे ओरबडून काढतात. अशी तपश्चर्या काही काळ केल्यानंतर उच्च तपश्चर्येची स्वर्गप्राप्ती तर कमी प्रतीच्या तपश्चर्येने मृत्युलोक मिळतो. दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुखप्राप्ती होते. असे म्हणतात की दुःख हेच पुण्याचे मूळ होय आहे. हे ऐकल्यानंतर गौतम म्हणाला, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. तुमचा हा तपश्चर्येचा नियमही मला समजलेला नाही. यावेळी मी इतके सांगू शकतो की ही आपली तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे, तर ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा आणि त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपण मला जाण्याची आज्ञा द्या. शाक्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधी मार्गाचे शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडविण्याच्या बाबतीत त्यांची काही मदत होते किंवा काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. याप्रमाणे तपश्चर्येत गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला हे आत्यंतिक दया दाखविली. परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आप्तस्वकीयांनी सोडताना मला जसे दुःख झाले तसेच मला दुःख होते. मला इथे राहणे आवडत नाही किंवा येथील एखाद्याच्या वर्तनात काही चूक आहे म्हणून मी हे तपोवन सोडून जात आहे असे नव्हे. कारण पूर्वीच्या ऋषींनी सांगितलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्यांचे प्रभुत्व आहे त्या आलार कलाम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे. त्यांचा निश्चय आश्रमप्रमुख भृगुऋषी म्हणाले, राजापुत्रा, तुझे ध्येय हे खरोखर शूराचे ध्येय आहे. तू तरुण असलास तरी स्वर्ग आणि मुक्ती याच्या तुलनात्मक संपूर्ण विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहेस आणि ध्येयाने प्रेरित झाला आहेस. तू खरोखर शूर आहेस. तू जे म्हणालास तेच जर तुझे निश्चित उद्दिष्ट असेल तर तू ताबडतोब विद्याकोष्ठात जा. आलारकलाम ऋषी तेथेच राहत आहेत. शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळविलेले आहे. त्यांच्याकडून तुला त्या मार्गाचे ज्ञान होईल. परंतु माझी अशी कल्पना आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुझे उद्दिष्ट त्यांच्या त्यांच्याही पलीकडील आहे असे तुला दिसून येईल. गौतमाने त्याचे आभार मानले आणि मुनिजनांना वंदन करून तो निघाला. त्या मुनींनीही त्यांना सन्मानपूर्वक निरोप देऊन ते आपल्या तपोवनात परत गेले. Page number 56. 2. सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास. सांख्य. भृगुऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलारकलाम मुनींचे वसतिस्थान शोधावयास निघाला. आलारकलाम त्यावेळी वैशालीस राहत होते. गौतम तेथे गेला. वैशालीस पोचल्यानंतर तो त्याच्या आश्रमात गेला. आलारकलामकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. त्यावर आलारकलाम म्हणाला, तुझे स्वागत आहे, स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तू अगदी पात्र आहेस. आलारकलाम मुनींचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्याने उत्तर दिले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवीत आहात तिच्यामुळे मी अगदीच पूर्णत्वास पोहोचलो आहे असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून आपण मला सांगाल काय? आलारकलाम म्हणाले, तुझ्या मनाची थोरवी, तुझ्या स्वभावातील प्रामाणिकपणा आणि तुझा निश्चय यामुळे मी इतका उत्साही झालो आहे की तुझ्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. हे श्रोत्रश्रेष्ठा, आमचे तत्त्वे ऐक. नंतर त्याने गौतमाला सांख्य तत्त्वज्ञानाची तत्त्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनाचा समारोप करताना आलारकलाम म्हणाले, गौतमा, ही आमच्या तत्त्वज्ञानातील मूलतत्त्वे आहेत. मी तुला ती सारांश रूपाने सांगितली आहे. आलारकलामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदित झाला. Page number 57. समाधी मार्गाचे शिक्षण. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतम निरनिराळ्या मार्गाचे परीक्षण करीत असताना ज्ञानमार्गाची समाधीची माहिती करून घ्यावी असे त्याला वाटले. ज्ञानमार्गाचे तीन पंथ होते. या सर्व प्रकारात एक गोष्ट समान होती आणि ती म्हणजे ज्ञानसाधनेसाठी श्वासोच्छ्वासावर नियंत्रण करणे. एका पंथाने आनापानसती नावाची श्वासनियंत्रणाची पद्धती अनुसरली होती. दुसऱ्या पंथाने प्राणायाम नावाची पद्धती अवलंबिली होती. या पद्धतीत श्वासोच्छ्वास प्रक्रियेचे तीन भाग पडतात. श्वास आत घेणे पूरक, श्वास रोखून धरणे कुंभक आणि श्वास बाहेर सोडणे रेचक. तिसरा पंथ समाधी या नावाने ओळखला जात होता. आलार कलाम ध्यानमार्गावरील प्रभुत्वाबद्दल प्रसिद्ध होते. आलार कलामांच्या मार्गदर्शनाखाली आपणाला ध्यानमार्गाचे शिक्षण मिळाले तर फार चांगले होईल असे गौतमाला वाटले. म्हणून तो आलार कलामांशी त्याविषयी बोलला आणि मला ध्यानमार्गाचे शिक्षण देण्याची कृपा कराल काय, असे त्याने विचारले. मोठ्या आनंदाने आलार कलामांनी उत्तर दिले. आलार कालामांनी ज्ञानमार्गाचे तंत्र त्याला शिकविले. त्याची एकूण 7 सिद्धी होत्या. गौतम त्या तंत्राचा दररोज अभ्यास करू लागला. त्या तंत्रावर प्रभुत्व मिळविल्यानंतर आणखीन शिकण्यासारखे काही आहे काय, असे गौतमाने आलार कालामाला विचारले. आलार कालामाने उत्तर दिले, नाही मित्रा, माझ्याजवळ शिकण्यासारखे जे होते ते एवढेच. नंतर गौतमाने आलार कालामाचा निरोप घेतला. उद्दक रामपुत्र नावाच्या दुसऱ्या एका योग्याविषयी गौतमाने ऐकले होते. आलार कालामाने जे ध्यानतंत्र शोषून दिले होते त्याच्यापेक्षा वरची एक पायरी ध्यानी पुरुषाला गाठता येईल असा एक ज्ञानविधी शोधून काढण्याबद्दल त्याची ख्याती होती. त्याचा तो ज्ञानविधी शिकविण्याचा आणि समाधीची सर्वोच्च पायरी अनुभवण्याचा गौतमाने विचार केला. म्हणून तो उद्दक रामपुत्राच्या आश्रमात गेला आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेऊ लागला. थोडक्याच काळात उद्दकाच्या ज्ञानविधीचे 8वी पायरी त्याने आत्मसात केली. उद्दक रामपुत्राच्या ज्ञानविधीचे पूर्ण ज्ञान मिळविल्यानंतर गौतमाने आलार कलामाला जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न उद्दक रामपुत्तालाही विचारला की आणखीन काही शिकण्यासारखे आहे काय? आणि उद्दक रामपुत्ताने तेच उत्तर दिले, नाही मित्रा, तुला शिकविता येण्यासारखे यापेक्षा माझ्याजवळ काही नाही. आलार कलाम आणि उद्दक रामपुत्र हे ज्ञानमार्गावरील प्रभुत्वासाठी कोसल देशात प्रसिद्ध होते. पण गौतमाने असे ऐकले होते की मगध देशातही अशा प्रकारे ज्ञानमार्ग संपन्न योगी आहेत. त्यांच्या पद्धतीचेही शिक्षण मिळवावे असा त्याने विचार केला. त्याचप्रमाणे गौतम मगध देशात गेला. त्याला असे आढळून आले की त्याची ज्ञानमार्गाची प्रक्रिया जरी श्वासोच्छ्वास नियंत्रणावर आधारलेली होती तरी कोसल देशातील प्रचलित प्रक्रियेपेक्षा ती वेगळी निराळी होती. ही प्रक्रिया श्वासोच्छ्वास करण्याची नव्हती, तर श्वासोच्छ्वास थांबवून चित्ताची एकाग्रता साधण्याची होती. गौतम ही प्रक्रिया शिकला. श्वासोच्छ्वास थांबवून चित्ताची एकाग्रता करण्याचा तेव्हा त्याने प्रयत्न केला, तेव्हा त्याला टोचणारे तीव्र आवाज आपल्या कानातून बाहेर पडत आहे आणि जणू काही तीक्ष्ण टोकाच्या सुरीने आपले डोके टोचले जात आहे असे आढळून आले. ती दुःखदायक प्रक्रिया होती, पण ती आत्मसात करण्यात गौतम यशस्वी झाला. समाधी मार्गाचे त्याचे शिक्षण अशा प्रकारचे होते.